सकाळचे 6 वाजलेत आणि आजचा दिवस स्पेशल आहे, तुळजापूर ट्रिप. मी, आप्पा आणि आमचे 5 सहकारी मित्र आणि आमचे खास साथीदार आप्पाची इर्टिका. आम्ही चाललो होतो सोलापूर हायवेने. Solapur highway is great. ह्यांचं नाव आहे खोडील दत्ता सर. गाडीतील गाण्यांचा आनंद घेत सर्वजण ट्रिपची मजा घेत चालले होते. बाकीच्या मेंबरकडे न लक्ष देता छान अशी गाडी चालवत होते. वाटेमध्ये थांबून आम्ही गरमागरम चहाचा स्वाद घेतला. चहा खूप सुंदर होता. गाडीत बसलो आणि गाडीने पण सांगितलं, मला पण भूक लागली आहे. जवळच भूषण पेट्रोल पंप चौसाळा या ठिकाणी आम्ही गाडीचं खाद्य म्हणजे CNG भरून घेतला. CNG भरून झाला आणि आम्ही गाडीत बसून 20 किलोमीटर गेलो की दत्ता सरांना भूक लागली. सर्वजणांनी वडापाव घेतले, पण दत्ता सरला डाएट होता, त्याच्यामुळे त्यांनी 2च वडापाव खाल्ले. आणि सर्वजणांचे वडापाव खाऊन झाले आणि ड्रायव्हर सीटवर बघते तर काय, दत्ता सर बसलेले होते. बापरे, मग काय, दत्ता सरला ड्रायव्हिंग सीटवर बघून सर्वजणांना टेन्शन आले होते, कारण सगळेजण असे शांत शांत बसले होते, कारण दत्ता सर गाडी चालवायला नवीन आहेत. आणि आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलो. इथेच आहे देवीचं प्रसिद्ध मंदिर. आणि आम्ही तुळजापूरला का आलो होतो हे तुम्हाला मी सांगणारच आहे. आम्ही लगेच दर्शनाच्या रांगेमध्ये गेलो. खूप भक्तजन आलेले होते, त्याच्यामुळे खूप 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 गर्दी होती. रांग खूप लांब होते, त्याच्यामुळे दत्ता सरला खूपच टेन्शन आले. त्यामुळे दर्शनाच्या रांगेमध्ये कोणालाच बोर होऊ नये यासाठी दत्ता सरने मनोरंजनाचा प्लॅन केला व सर्वांना हसत खेळत दर्शनाच्या बारीमध्ये नेलं. सर असेच खोड्या करतात, त्याच्यामुळेच यांना आम्ही खोडील दत्ता सर असं नाव ठेवलं आहे. अशी आम्ही ही रांग पूर्ण करून मंदिराजवळ
आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही लगेच रांगेतून बाहेर आलो.
बाहेर आल्याच्या नंतर आम्ही एक ग्रुप फोटो घेतला. लगेचच टाइम न घालवता आम्ही येडेश्वरीच्या दर्शनासाठी निघालो. आल्यावरती आम्ही तिथे दर्शन घेतले. तिथं कॅमेऱ्याला बंदी होती.
मध्ये आल्यावर आम्ही आप्पाच्या एर्टिकासोबत फोटोशूट केला व ह्या दोघांचे गॉगल घालून फोटोशूट करण्यासाठी भांडण लागले होते.
येताना सर्वच जण कंटाळले होते, त्याच्यासाठी कुठेही टाइमपास न करता आम्ही डायरेक्टली गावाकडं नॉनस्टॉप आलो. सगळेच जण आळसून गेले होते. दत्ता सर खूप सिरियस होऊन बसले होते, तरी आप्पा सिरियस होऊन गाडी चालवत होते. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.